R B I rule, दोन बॅंक खाते असतील तर दहा हजार रुपये दंड होणार, आरबीआयचा नवीन नियम लागू. नमस्कार मित्रांनो, आम्ही नेहमीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन आणि महत्त्वाची माहिती घेऊन येतो. आजही तुमच्यासाठी एक धक्कादायक आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. त्यामुळे हा लेख शेवटपर्यंत वाचा, तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. आरबीआयने जारी केले नवीन नियम, आता सावधान व्हा. R B I rules. भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. गव्हर्नर शशिकांत दास त्यांच्या नेतृत्वाखाली बँकिंग सुरक्षिततेसाठी हा नेवे नवे नियम लागू केले आहेत. या नियमांचा मुख्य उद्देश म्हणजे बँकिंग फसवणूक थांबवणे आणि आर्थिक प्रणाली अधिक पारदर्शक करणे. R B I rules, एकापेक्षा जास्त बँक खात्यांवर विशेष लक्ष. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक अस खाती असतील तर आता काळजीपूर्वक व्यवहार करावा लागेल. आर बी आयच्या नवीन नियमानुसार संशयास्पद व्यवहार झाल्यास तुमच्या खात्यांची तपासणी होईल. अनियमितता आढळल्यास तुमचे खाते फ्रीज होऊ शकते आणि दंड देखील ठोठावला जाऊ शकतो. R B I rules, दहा हजार रुपयांपर्यंतचा दंडाचा नियम लागू. हा नियम नियमानुसार संशयास्पद किंवा अनियमित व्यवहारांसाठी दहा हजार रुपयांपर्यंतचा दंड आकारला जाऊ शकतो. व्यवहाराच्या स्वरूपानुसार आणि अनियमिततेच्या प्रमाणावर हा दंड निश्चित केला जाणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी आपल्या खात्यांसोबत अधिक जागरूक राहावे. R B I rules, दोन बँक खात्यांची आवश्यकता काय? आर बी आयच्या मते दोन बँक खाती असणे बेकायदेशीर आहेत. अनेक लोक पगार, बचत किंवा गुंतवणुकीसाठी वेगवेगळी खाती ठेवतात. मात्र या खात्यांचा गैरवापर होऊ नये यासाठी कडक नियम लागू केले आहेत. R B I rules, बँकांची जबाबदारी वाढली. नवीन नियमानुसार बँकांना त्यांच्या ग्राहकांच्या खात्यांवर नियमितपणे लक्ष ठेवावे लागेल. संशयास्पद व्यवहार ओळखून त्यांची माहिती तातडीने आर बी आयला द्यावी लागेल. ही प्रणाली बँकिंग अधिक पारदर्शक बनवण्यास मदत करेल. R B I rules, ग्राहकांसाठी महत्त्वाचे सल्ले. तुमच्यासाठी महत्त्वाचा सल्ला आहे, आपल्या बँक खात्यांचा वापर जबाबदारीने करा. प्रत्येक व्यवहार स्पष्ट आणि कायदेशीर असावा. अनियमितता आढळल्यास आपल्या बँकेला त्वरित कळवा आणि खात्यांची नियमितपणे तपासणी करा.
R B I Rules नियम न पाळल्यास मोठा फटका बसू शकतो. बँकिंग नियमांचे उल्लंघन केल्यास तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकते. फक्त आर्थिकच नाही तर कायदेशीर कारवाईचाही सामना करावा लागू शकतो. त्यामुळे नियम गाम गांभीर्याने पाळा. R B I Rules संशयास्पद व्यवहार कसे टाळाल? तुमच्या खात्यांचा वापर नेहमी वैध कारणासाठी करा. कर्ज देणे घेणे, संशयास्पद रक्कम जमा करणे यासारख्या गोष्टी टाळा. तुमच्यावर लक्ष ठेवले जात आहे हे लक्षात ठेवा. आर बी आयचे नियम तुम्हाला कसे सुरक्षित करतील? हे नवे नियम फक्त बँकिंग फसवणूक रोखण्यासाठी नाहीत, तर ग्राहकांचे आर्थिक हित जपण्यासाठी आहे. त्यामुळे या नियमांमुळे तुम्ही बचत सुरक्षित राहील. R B I Rules bank खात्यानंतर नजर ठेवणे का गरजेचे आहे? आर बी आयने दिलेले निर्देश बँकिंग व्यवस्थेला अधिक मजबूत बनवतात. संशयास्पद व्यवहारांमुळे फसवणूक होण्याची शक्यता कमी होते. तुमच्या आर्थिक व्यवहाराची शिस्तबद्ध नोंद ठेवणे त्यामुळे सोपे होते. R B I Rules जवळपासच्या बँकेत संपर्क साधा आणि माहिती मिळवा. जर तुम्हाला या नियमाबद्दल आणखी माहिती हवी असेल तर आपल्या बँकेत संपर्क साधा. योग्य माहिती मिळवून आपल्या आर्थिक निर्णयाची योग्य आखणी करा. शेवटचे शब्द, जबाबदारीने वागा आणि सुरक्षित बँकिंग करा. R B I Rules R B I Rules मित्रांनो, हे नियम तुमच्या सुरक्षिततेसाठी आहेत, म्हणून या नियमांचे पालन करा. जबाबदारीने बँकिंगचा अनुभव घ्या आणि फसवणुकीपासून सुरक्षित राहा. तुम्हाला हा लेख कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you.